हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा पोलीस भरतीचं एक नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि त्यामध्ये जे काही रिक्त जागा आहेत त्या त्यांनी सांगितले आहेत, काही मोजके जिल्हे आहेत. ठीक आहे, आता जागा येत चाललेल्या आहेत, तर त्यावर सर्वांनी आता सिरीयस व्हा. ठीक आहे, कदाचित पुढच्या महिन्यामध्ये तुमची ऍड येईल, ऍड आल्याच्या नंतर तुम्हाला एखादा महिना फॉर्म भरण्यामध्ये जाईल आणि त्यानंतर तुमचं ग्राउंड सुद्धा सुरू होऊ शकतं. ठीक आहे, आता कोण काय बोलते ते माहित नाही, पण तुम्ही तुमच्या तयारीला लागा. आलं लक्षात? हा मेसेज तर खूप सारा व्हायरल झालेला आहे. ठीक आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलात पंधरा हजार पदे रिक्त आहेत आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये पदांची भरती कधी जाणार आहे. हा मेसेज सर्वांनी वाचला असेल, पण आजचं जे परिपत्रक आहे आजचं जे परिपत्रक आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. ठीक आहे, या परिपत्रकामध्ये जे काही आहे ते तुम्हाला सांगतो. इथं तारीख आहे बघा चौदा आठ दोन हजार पंचवीस मुंबई. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, चोवीस पंचवीस मध्ये पोलीस शिपाई भरती बाबतचा हा परिपत्रक आहे. उपरोक्त विषयानुसार खालील नमूद घटकांनी आधिपत्याखाली नवीन पोलीस ठाणे चेकपोस्ट करिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदांचे समावेश करण्यात आलेला आहे. सदर पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे बारा तारखेला जो मंत्रिमंडळात निर्णय झालेला आहे त्यानुसार हे परिपत्रक काढलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये काय दिले बघा, घटकाचे नाव, घटक काय आहे? नवी मुंबई. नवी मुंबईमध्ये रिक्त पद किती आहेत? दोनशे दहा. नागपूर शहरमध्ये किती आहेत? दोनशे पस्तीस आहेत. नागपूर ग्रामीण मध्ये किती आहेत? एकशे ब्याण्णव आहेत. पुणे शहरमध्ये किती आहेत? आठशे चोपन्न जागा आहेत. कारागृह विभागामध्ये किती आहेत? सव्वीस जागा आहेत. एकूण जागा किती आहेत? पंधराशे सतरा. आता याच्यामध्ये अजून वाढतील. ठीक आहे, त्यानंतर बघा, तरी खालील नमूद घटक प्रामुख्याने कळवण्यात येते की त्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पोलीस शिपाई भरती करता यापूर्वी कार्यालयास सदर केलेल्या सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून सुधारित कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच कार्यालयात पाठवण्यात यावं. प्रवीण पडवल. ठीक आहे, चौदा चार दोन हजार पंचवीस ही आपली साईन आहे. प्रवीण कुमार पडवल यांची आजचं हे परिपत्रक आहे. तर सांगायचं एवढंच आहे की तुम्ही जे थंड बसलेले आहेत ते थंड राहू नका, लवकरात लवकर तयारीच्या मागे लागा आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त तुम्ही जास्तीत जास्त एकशे वीस दिवसाचा कालावधी आहे तुमच्याकडे, त्यामध्ये तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. त्यामुळे सर्व काही शक्य आहे, केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे, तर करायला सुरुवात करा. ठीक आहे, ज्या काही चुका झाल्या त्या सोडून द्या, जे काही प्रॉब्लेम आले आयुष्यात ते सर्व सोडून द्या आणि नव्याने तयारीला लागा. आपले जे लेक्चर्स बंद आहेत ते लवकरात सुरू करतोय. फ्री बॅच सुरू केलेली आहे, ती युट्यूबला डेली सुरू राहील. अदर काही विषयाचे जर घेता आले ते सुद्धा आपल्या चॅनलवर नक्की घेण्यात येईल. चालेल, जास्त काही याच्यावर लांब व्हिडिओ बनवत नाही, जसं जशी माहिती येईल तस तशी तुमच्याकडे नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न मी करेल. धन्यवाद. वंदे मातरम.